होतो सांप्रत मिटले, पण याचा अर्थ असा नव्हे की देव आणि दानव यांचं सख्यत्व जुळले.
हो. हम्म हम्म
तेव्हा तुला सांगतोय, तुझ्या सहित एकाही देवाची मला गरजच नाही.
काय ते? हा, काय म्हणतोय का?
आलाच म्हणून सांगतोय, तुला गरज असेल तर बसायचा तर बाई, नाही तर बाई.
हा, काय स्वागत केलं माझं. मला वाटलं होतं नारदा या येईल बैस असं काहीतरी म्हणेल. नारदा यायचं असेल तरी ये, बसायचं असेल तर बैस, नाही तर चालता हो. जाणार आहे रे, पण तसं मी जाणार नाही. याला पटवून नाही कसं जाईल हो. अरे मला माहित आहे, अरे तू जरी माझ्याबरोबर रागानं बोलला तरी माझं खरं प्रेम तुझ्यावर.
काय? हा, अरे
तुला खरं सांगू?
मला एक सांग, पूर्वी तुला हवालदार म्हणायचो, तुला गुरु मानलं, तुझे पाय सुद्धा धरले.
हो, बरोबर आहे. हो,
मला झाला तुला का करतो?
काय करतोय?
तुझी करणी,
मला वाटलं तुझी जागा वाढली.
हे तुझी करणी मला कळली.
कोणती?
अरे तो वैकुंठीचा काळा, त्या काळ्यानं जेवढे
हा तो नारायण रे.
होय रे, त्यानं जेवढे माझ्या पूर्वज मारले, सहकार्य तू केलंय.
त्याचं काय झालं? हम्म अरे रे रे रे, ए ही वार्ता खोटी आहे.
काय कोण म्हणतोय?
तुझं आणि माझं चांगलं चाललंय ना, जगामध्ये कोणीतरी हा विष चालवतोय.
करत नाही.
कोण तो? नाव सांग. कोणी सांगितलं तुला?
तू काय दिवे लावणार मला माहितीये.
ए तुला खरं सांगू, तुझ्या पायाची शपथ तसं नाही, म्हणजे अलीकडे देवतांचा आणि माझं पटत नाही.
काय कुणाचा मेलो तर मी
हे देव की नाही, हे मेले पाहिजे.
पटत नाही. ए इकडचं तिकडे बसवायला आला मग
अरे नाही रे बाबा, अरे अलीकडे त्यांचा आणि माझं पटतच नाही. एवढी वर्ष त्यांची भक्ती केली, काय माझं हित केलं, म्हणून तुला मी भेटायला आलो.
नारदा काय उपयोग आहे?
ए, आवाज ऐक, बोल, सूर घे, सूर घे, बोल बोल, सूर घे. काय रे, ही कुणाच्या अर्थ किंकाळी?
नारदा, हे मला भास कायम होते.
काय?
माझ्या रात्रीचा प्राण होतात, मला स्वप्न भास होतात.
हम्म असा कोणता?
ऐकू येतात मर्म भयता गावात किंकाळ्या, वातारा दिसतात रक्ताचे पाट आणि नादान देव माझ्या पूर्वजाच्या माना त्रास दिसत आहे.
हम्म
हे सदोदित भास होत आहे.
अरे वार्षिक श्राद्ध घातलंस तरी त्यांच्या आत्म्याचा समाधान वाटणार नाही.
हे सर्व काही करतोय पण शांती मिळत नाही त्यांना.
करतोय त्याला कारण आहे, त्या कपटी देवताने कपटानं तुझ्या पूर्वजांना घात गेला.
काय
आतापर्यंत एकाही देवाला तू ठार मारला नाहीस म्हणून ते सांगतायत बघ.
अरे नाही काय माझा मला एक सांग, ब्रह्मा विष्णू आणि महेश या तीन देवता आणि माझे गुरु शुक्राचार्य यांच्या मध्यस्थीनं देव आणि दानव हे वैर मिटलेले.
ते कोणता काय ते? हो हम्म हो हम्म
आम्ही त्यांच्या प्रांतात जाऊ नये आणि त्यांनी आमच्या प्रांतात पाऊल ठेवू नये, ही अट आहे.
हम्म हा आणि म्हणून तू जात नाही.
मग मी करू तरी काय? हा
अरे फसला, किती भोळ्या स्वभावाचा आहेस रे तू.
कसं काय
तू देवतांच्या कपटावर तू विश्वास ठेवतोय.
म्हणजे
अरे आता येते वेळी मी पाहिलं, अरे या तुझ्या राज्यामध्ये कित्येक भक्तजन देवतांची मंदिरं उभारतायत.
काय माहिती? हा असंभव, असंभव नारदा, माझ्या साम्राज्यात माझ्या वैर्याचं पूजन, माझ्या वैर्याचे मंदिर हे कसे शक्य आहे?
अरे होय, मी माझ्या उघड्या हा अरे हा आणि देवतांनी सांगितलं रे माझी भक्ती करा, तुम्हाला आम्ही वैभवशाली बनवू, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा हे देव पूर्ण करतो.
ठरला निर्णय.
काय ते?
या माझ्या करवीर प्रांतात जेवढी मंदिरं उभारली उद्ध्वस्त कराय.
हम्म हा आणि
एक एक देवभक्ताचा समूळ देव समूळ. आता काय आलं?
मी याला कारण आहे, मला सांग.
काय? हा
अरे तूच म्हणतोय म्हणजे इथं सुद्धा तुला देवताला फसविला.
हो
तसे सांग मला, तुमचं शैक्य झालं, याच्या पुढे कुणी कुणाच्या वार्तेला यायचं नाही, तरी सुद्धा देव कपट करतायत. मग हा अरे सद्भक्तांना ठार म्हणून तुला न्याय मिळणार नाही.
मग
तूच म्हणाला ब्रह्मा विष्णू महेश हे तीन देव श्रेष्ठ आहेत.
हो
मग तो विश्वाचे पालन करते देवता नारायण खरा तुमचा वैरी जा सूड घे, त्यांच्या माते सूड घे.
हाच मार्ग आहे.
हम्म
भक्ताच्या मनात प्रेरणा या देवता करत असते तर सोडणार नाही.
हम्म हा जादूगार
त्या वैकुंठीच्या नारायणाला या गोष्टीचा जाब विचारे.
बरोबर आहे.
सचिन घाटकर यातून लाख मोलाचं पारितोषिक केलंय. सचिन घाटकर यांच्याकडे तुम्हाला सर्वांच्या आशीर्वादानं स्वीकार करतो.
रसिक प्रेक्षकांनो, त्याचप्रमाणे किरण घाटकर यांनी सुद्धा माझ्या पश्चात केलेला हे बहुमूल्य पारितोषिक दिले. तुम्हा सर्वांना नमस्कार करून, भवानी मातेला नमस्कार करून संयुक्त दशावतार नाट्य मंडळातर्फे स्वीकार.
अभिजित संगीतकार हार्मोनियम वादक माननीय मयूर गवळीजी, मृदंगमणी सुप्रसिद्ध डबलबुवा डबलबारी बुवा चंद्रकांत थोर, तालरक्षक हरीश नेमळेकर यांच्यासाठी तातोबा घाटकर याचकडून लाख मोलाचा पारितोषिक आहे. संगीत साथीच्या वतीनं स्वीकार करतोय आणि तातोबा घाटकर यांचे आभार मानतो.
शंकर धुरी यांनी पण माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी शंभर रुपयाचा पारितोषिक दिले. शंकर धुरी याचे आभार म्हणून स्वीकार करतो. बघाई नारदा, हाच निर्णय घेतला.
जा. हम्म.
वैकुंठीचा नारायणाच काय, तेहतीस कोटी देवदेवताशी संघर्ष करावा लागला तरी
इथं कपट केलं. हा शाबास शाबास.
आक्रमण.
वा रे नारदा, यायचं असेल तर ये आणि बसायचं असेल तर बैस. आता तुझं बरोबरच काय ते करतो. बऱ्याच दिवसांनी आग लावली, या आगीमध्ये थोडं तेल ओतणार, जरा फुंकर मारणार, म्हणजे अग्नीच्या ज्वाला गगनाला भिडणार. माझ्या मनाला समाधान. मला काय हो, कुणी जन्माला आला तरी आनंद नाही आणि असे मेले तरी दुःख नाही. पण तुम्हाला एक सांगू, दानव संपले याला कारण त्यांचा अहंकार. त्यांनी प्रत्येक वेळी देवतांची निंदा केली. तुम्ही तुमच्या जीवनात कधीही दुसऱ्यांची निंदा करू नका, कारण त्याचं पाप आपल्याला भोगावं लागतं. दुसरे कारण सांगू, दानव संपले अहंकाराने. जीवनात कधीही त्यांनी पुण्य केलं नाही, मेले पाप करतात आणि म्हणून मी त्यांना वाईट मार्गाला लावलं. तुम्ही तुमच्या जीवनात कधीही चुकून पाप करू नका. हं, समजा तुम्ही तुमच्या जीवनात पाप केलात तर याच जन्मामध्ये इथंच तुम्हाला ते भोगावं लागेल. ज्या हाताने तुम्ही पाप कराल त्याच हाताने तुम्हाला इथं भरावं लागेल. तोपर्यंत मरण येणार नाही. अनेक यातना या देहाला भोगाव्या लागतील, म्हणून कुणीही पाप करू नका. हं, एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर. एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर. येथेच कर और येथेच भर, येथेच कर, येथेच भर, लपतील कोठवरी. येथेच कर, येथेच भर, लपतील कोठवरी. येथेच कर, येथेच भर, लपतील कोठवरी. जे जे हवे ते करी, बाजार हा खुला, बाजार हा खुला. अहो, हे विश्व म्हणजे एक बाजार आहे आणि त्या बाजारामध्ये पाप आणि पुण्य ठेवलेलं आहे. पाप केलात तर भोगावं लागेल, करू नका. हा, जे जे हवे ते करी, बाजार हा खुला, बाजार हा खुला. नीतीचे घे अरे नीतीचे घे तराजू अन सौदा सुखाचा कर, अरे सौदा सुखाचा कर. येथेच कर, येथेच कर, येथेच कर, येथेच भर, लपतील कोठवर. येथेच कर, येथेच भर, लपतील कोठवर. येथेच कर, येथेच भर, लपतील कोठवर. शुद्धीवरे मानस बिघडू नको असा, बिघडू नको असा. या दानवांप्रमाणे अहंकारानं वागलात तर शेवट वाईट होईल. अहंकार धरू नका. शुद्धीवरे मानस बिघडू नको असा, बिघडू नको असा. बिघडले ते संपले, अरे बिघडले ते संपले, उरले ना देशभर, उरले ना देशभर. येथेच कर, येथेच भर, येथेच कर, येथेच भर, लपतील कोठवरी. येथेच कर, येथेच भर, लपतील कोठवरी. येथेच कर, येथेच भर, लपतील कोठवरी.